म्हणजे दहा वर्षापूर्वी गॅस चारशे रुपये होता हा हे तुमचं मान्य मला तुमचं बरोबर पडते पण दहा वर्षापूर्वी कापूस पण पाच हजारच होता आता पण दहा वर्षापूर्वी कांदा पण वीस रुपये किलो होता आता पण तेवढंच का शेतकऱ्यांच्या बेटा कोण सांगणार सर जर तालुका प्रतिनिधी पाच पाच वर्ष तरी एक आणि दोन दिवस सुद्धा गावात येत नसतील गावात यांच्या वेदा जाणत नसतील आणि जर फक्त कामं पुरतेच बाकीची माणसं येत असतील तर काय करमाळा येथे एका शेतकऱ्याच्या मुलीने मोदी सरकारचा विकास रथ अडवला गॅसचे भाव वाढतात मग शेतकऱ्याच्या कापसाचे आणि कांद्याचे भाव कधी वाढणार असा सवालच या मुलीने सरकारला केलाय ही मुलगी यावेळी काय बोलत होती पाहूयात आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून हो पाहिजेच ना पण <coughs> हा बर... सर मी ऐका ऐका तुमचं बरोबर आहे तुम्ही म्हणताय की चलन चलनवाढ पाहिजे दहा वर्षापूर्वी गॅस चारशे रुपये होता हा हे तुमचं मान्य तुमचं बरोबर पडते पण दहा वर्षापूर्वी कापूस पण पाच हजारच होता आता पण तेवढंच का गे दहा वर्षापूर्वी कांदा पण वीस रुपये किलो होता आता पण तेवढंच का मग दहा वर्षापूर्वी जर सरकारचं वाढते तर शेतकऱ्याचं का नको ऐका ऐका

काही एक्सपोर्ट कराव लागत बरोबर नाये किंवा अर्थ नाहीये सांगायचा विषय असा आहे की मॅडम बघा सरकार चालवण्यासाठी काय करावं लागतं काय नाही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही वरती आहात मी कोण रस्त्यावरती बरोबर काही गोष्टींच्या बाबतीमध्ये जर आपण एक जबाबदार नागरिक ही भूमिका टाळून जर फक्त लोकप्रतिनिधी म्हणून उभा राहू नाही सर तुमचं म्हणणं बरोबर आहे पण तुम्ही आज एक अस्की आली किंवा तुमचा नंबर घेतला मग तेच ना मग पण शेतकऱ्यांच्या व्यथा कोण सांगणार सर जर तालुका प्रतिनिधी पाच पाच वर्षात तर एक आणि दोन दिवस सुद्धा गावात येत नसतील गावातल्यांच्या व्यथा जाणत नसतील आणि जर फक्त कामापुरतेच बाकीचे माणसं येत असतील तर काय मुद्दा झाला ह्याच्यासाठी मी तुम्हाला मी बोलू तुमचा राजकीय मुद्दा आहे राजकीय मुद्द्यासाठी पाहिजे ते मी सहकार्य करतो आव पण मग म्हणणं आहे की बाबा जर तालुका अध्यक्ष येत नाहीत भेटत नाहीत बोलत नाहीत किंवा काय पदाधिकाऱ्यांशी काही संबंध येत नाही त्यांचा बरोबर ना तुम्ही कोणत्या पक्षाचं कार्य करताय मला हा ते पण बरोबर आहे ना पक्षाचं आम्हाला कोणतंच घेणं देणं नाहीये सध्या तरी माझ्या म्हणण्याचा उद्देश कसा हे बघा तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला जर नाही पटत हे नाही चालू असलेला कार्यक्रम नाहीये बरोबर ना लोकांना की मोदीजींच नाव घेऊन मोदी सरकार मोदी सरकार कशाला सांगता येतो मी पाच पाच मागच्या पन्नास साठ वर्षापासून इंदिरा आवास योजना चालू होती राजीव गांधी जीवन ज्योती योजना चालू होती तो पर्यंत कोणाला नाही पर का ते सुचलं पण पक्षकार म्हणून मी पण माझ्या पक्षाची बाजू मांडू शकतो ना पण आम्हाला आणि आम्हालाही कोणत्याच पक्षाचा मुद्दा मांडायचा नाही आमच्या गावातून एवढीच अपेक्षा आहे फक्त की तुम्ही आधी आमच्या व्यथा जाणून घ्या म्हणजे जा आम्हाला मी आम नाही आमचं आम काय माझा शब्द घ्या ना तुम्हाला माझा शब्द आहे मला दोन ते तीन दिवसामध्ये माझा आज भाऊनकुळे साहेबांकडे दौरा आमचा कम्प्लीट करून दोन ते तीन दिवसामध्ये मी तुमच्या गावापर्यंत येतो तुमच्या सगळ्या व्यथा मांडलेल्या ज्या काय त्या आपण बसून बोलू चर्चा विदिन अ डिस्कशन काही आउटपुट नाही विदाउट डिस्कशन बरोबर मग तुम्ही जे म्हणताय त्याच्यानंतर तुम्ही मला कार्यक्रम लावू द्याल का हो हो नक्की नक्की तुम्ही हो चालते चालते अहो ऐका तुम्ही जर ऐका तुम्ही जर आमच्या गावाला रोड मंजूर करून दिला म्हणजे तुम्ही कुणाशी बोला कोणत्याही वरच्या मंत्र्याशी आणि जर रोड मंजूर झाला स्वागत काय तुमचा सत्कार गावातल्या विद्यार्थ्यांकडून करू लोक वरचे तर बाज मी आणि विद्यार्थी आमची संघटना मिळून करू कारण एवढे विद्यार्थ्यांचे हाल झालेत आणि त्यांची कोण जोखीम घेत नाही तुम्ही जर घेत असताल ना तुमचं ते सगळं स्वागत मग तुमचं कोणताही पक्ष असो आम्हाला काहीच घेणं दे नाही पण तुमचं मार्ग थाटात स्वागत करणार एवढं लिहून देतो कारण एवढं हा हा आ, मी सुप्रिया पवार आहे नाही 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 कोणती नाही नाही सध्या टी वाय बी कोमलंय हो त्यांच्याकडूनच घेतले फक्त म्हंटल कॉन्टॅक्ट द्या की तुम्हाला वरचे म्हणजे कुणी कि आमचं गाव हे निवडलं असं कोण हे म्हंटल त्यांचं द्या कारण त्यांना सांगितलं सगळे सा विरोध करायला लागले तर ते म्हणले फक्त एक पदाधिकारी म्हणून करमाले आहेत की भाजपचे जिल्हाध्यक्ष वगैरे आहेत तर म्हणलं फक्त त्यांचा नंबर हो द्या त्यांना समजू ना कारण आतापर्यंत आम्ही तुम्ही जर आमचे युट्यूबला वगैरे व्हिडिओ बघितले असतील किंवा बातम्या वगैरे बघितले असतील न्यूज पेपरला एवढ्या बातम्या दिलेत ना आम्ही दिवस दिवस कंटिन्यू मी उपोषण केले विद्यार्थ्यांसाठी तरीही तिथे आम्हाला तालुका प्रतिनिधी भेटायला सुद्धा आले नाहीत किंवा म्हणले सुद्धा नाही की आम्ही तुम्हाला शब्द देतो असं तसं आणि त्याच्यानंतर ना महिन्यानेच कस प्रत्येक पक्षाचा एक वेगवेगळ्या तालुका प्रत्येक जास्त पण मी काय म्हणते हा ऐका आमचा वेगळा असेल काँग्रेसचा वेगळा असेल आम्ही तिथं ऐका आम्ही तिथं पण गेलतो सर आम्ही तहसीलदार समोरच दिवसभर घोषणा उपोषण करून तहसीलदार समोरच होतो त्यांना जेव्हा मी माझ्या खरे व्यथा सांगितलं ना तेव्हा त्यांनाही काय बोलवते कळून होतं निघून गेले होते ते डायरेक्ट त्यांना म्हणजे आमच्या आम जर तुम्ही गावाकडे रस्त्याचे खड्डे वगैरे हो आता तरी आम्ही सार्वजनिक खर्च करून खड्डे थोडे थोडे बुजवले म्हणून थोडंफारी होत आहे पण आता तरी एवढं अडचण झाली की एसटी सुद्धा येत नाही गावाकडं मग विद्यार्थ्यांनी काय करायचं आता करामायचं ठीक आहे की अल्पवयीन म्हणजे वय नसल्यामुळे मुलं गाडी चालवल्यामुळे ते त्यांना दंड करते त्यांचं ठीक आहे पण मुलांचे हाल कोण करणार ना मग मुलांचं कोण समजून घेणार ह्याचं काहीच नाही ना त्यांना काय मग तुम्ही म्हणताय तर या आपण बघू बोलू आणि जर ते सक्सेस झालं तर तुम्ही परत आमच्या गावात आम्ही त्यांना पूर्ण साक्षीने प्रतिसाद देतो, विशेष मी पण आणि मी देते. गावातल्या काही वेळेस प्रशासकीय अपयश असतं तर ह्याच्यामुळे काय होतं बऱ्याचशा लोकांपर्यंत गरजू लोकांपर्यंत पोहोचलेल्या नसतात मग ज्यांच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत त्यांच्याकडून आम्ही फक्त विचारतो किंवा पोहोचलेत का नाहीत आणि ज्यांच्याकडे पर्यंत पोहोचलेलं नाही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय ह्या प्रकारचा आर तो फिरतोय ह्याच्यामध्ये हे सगळं सगळं कार्य करता एक पक्ष म्हणून नाही तर प्रशासकीय अधिकारी करतायत म्हणून प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे नियोजन आहे आम्हाला फक्त त्याकरिता सहकार्य